नमस्कार. सौमित्र हा खूपच चिडलेला असतो. तो जानकीला म्हणतो, बस झालं जानकी वहिनी, किती दिवस त्या सारंगला समजून घ्यायचं, किती दिवस त्या सारंगला पाठीशी घालायचं. लहान आहे लहान आहे असं म्हणत गेलं तर तो खूपच वाहवत चाललाय त्या ऐश्वर्याच्या बोलण्यामध्ये. ऐश्वर्या जसं सांगते तसा हा बैल सारंग तिच्या प्रत्येक बोलण्याला मान डोलावतो. खरं सांगायचं तर मला हे पटतच नाही, पण लवकरात लवकर सर्व सत्य त्याच्यासमोर सुद्धा आलंच पाहिजे. पण सारंगची एवढी हिंमत, एवढी हिंमत की त्याने दादाविरोधात पोलिसात तक्रार केली. नाही ग, माझ्या मनाला पटत नाही, पण नाही, आता मात्र त्याला हा सौमित्र दाखवणार काय असतं नक्की जेलमध्ये जाणं ते. कारण त्याला माहितीच नाही हा वकील आहे आणि हा वकील काय काय करू शकतो ते. तेव्हा मात्र जानकी बोलते, सौमित्र भाऊजी तुम्ही ऐका, तुम्ही उगाचच आता पराचा कावळा करू नका, जरा शांत बसा. तेव्हा सौमित्र बोलतो, जानकी वहिनी तू आता शांत बस, कारण तुला आता शांत बसल्याशिवाय पर्यायच नाही. जानकी वहिनी तू जर का असंच वागत गेलीस ना तर हा सारंग प्रत्येक वेळेला चुकीचंच वागणार नाही. या सारंग विरोधात मी आता पोलीस कंप्लेंट करणार म्हणजे करणारच. आणि लगेच सौमित्रने जाऊन सारंग आणि ऐश्वर्या विरोधात पोलीस कंप्लेंट केलेली असते. इकडे ऐश्वर्या घरी आलेली असते तेव्हा तिला बाहेर लहान मुलीचे सँडल्स दिसतात. तेव्हा मात्र ऐश्वर्या स्वतःशीच बोलते, लहान मुलीचे सँडल्स, घरी कोण आलं असेल? म्हणून ती आतमध्ये येते. आतमध्ये येते तेव्हा बघते तर काय, सुमित्रासोबत ओवी असते आणि ओवी आणि सुमित्रा गप्पा मारत असतात. त्याच वेळेला ऐश्वर्या मोठ्याने बोलते, वा आई वा, तुम्हाला मानलं पाहिजे. अहो हिच्या बापाने आपलं घर उद्ध्वस्त केलं, आपल्या ऑफिसमध्ये जाऊन तोडफोड केली आणि त्याच माणसाच्या मुलीला तुम्ही या घरात बोलवलं. तेवढ्या तिथे आजी, सारंग सगळेजण आलेले असतात. त्याच वेळेला सुमित्रा बोलते, ऐश्वर्या आता जर का एक जरी तोंडातून शब्द काढलास ना तरी सुद्धा इथे तुझंच थोबाड पडेल. तुला कळतंय का तू कोणाबद्दल काय बोलतेस ती? अगं जरा विचार करून बोलत जा. जर का तुला हे समजत नसेल ना ऐश्वर्या तर जरा गप्प बस. आणि माझ्या ओवीबद्दल बोलताना तुला काहीच कसं वाटलं नाही? मोठ्या मोठ्यांच्यात काहीही भांडणं असतील ऐश्वर्या, पण ती मोठ्यांची भांडणं लहान मुलांसमोर काढू नये एवढी साधी अक्कल तुझ्या भाषेत मॅनर्स नाही का तुला? तेव्हा मात्र ऐश्वर्या चांगलीच गोंधळलेली असते.
ऐश्वर्याला काय बोलावं तेच समजत नसतं. ऐश्वर्या खूपच घाबरलेली असते. त्याच वेळेला सारंग सुमित्राला म्हणतो, आई, ऐश्वर्याशी ही कोणती भाषा बोलण्याची? तेव्हा सुमित्रा बोलते, हे बघ सारंग, आवाज खाली, माझ्यासमोर आवाज चढवायचा नाही. आणि तुला एक शेवटचं सांगते, तू हिच्या तालावरती नाचत असशील, मी नाही. अरे ही ओवी तुझी लाडकी आहे ना, तरी सुद्धा तुला तिच्याबद्दल काहीच प्रेम वाटत नाही, तिच्याबद्दल काहीच माया शिल्लक राहिली नाही. तू असं कसं काय बोलू शकतोस? त्यावेळेला सारंग बोलतो, आई, मी काय काय बोलू शकतो आणि काय काय नाही हे अजून तुम्ही ओळखलेलंच नाही. खरं सांगायचं तर चुकी तुमची, कारण तुम्ही प्रत्येक वेळेला माझा अपमान करत आलात. काल सुद्धा जिथे माझी बाजू घ्यायची होती तेव्हा तिथे तुम्ही माझी बाजू घेतली नाही, तेव्हा तिथे तुम्ही गप्प बसलात. तेव्हा सुमित्रा बोलते, सारंग बस झालं, अरे लहान मुलीसमोर आणखी नको ते गोंधळ नकोत. तेवढ्यात मात्र सौमित्र इन्स्पेक्टरांना घेऊन तिथे आलेला असतो आणि सौमित्र मोठ्याने बोलतो, इन्स्पेक्टर साहेब, हाच आहे सारंग रणदिवे आणि ऐश्वर्या रणदिवे, प्लीज यांना अरेस्ट करा. तेव्हा मात्र सुमित्रा मोठ्याने बोलते, सौमित्र हे काय चाललंय तुझं? तेव्हा सौमित्र बोलतो, बस झालं आई, तू जर का काही बोलली नाहीस ना तर बरं होईल, कारण या सारंगने या ऐश्वर्याच्या सांगण्यावरून ऋषिकेश दादा विरोधात पोलिसात तक्रार केली आहे आणि म्हणूनच मी मुद्दामून यांच्या विरोधात तक्रार केली आणि यांनी जे जे गुन्हे केलेत ना ते ते सगळे यांच्यावरती लावलेत. तेव्हा मात्र सारंग बोलतो, दादा त्या माणसासाठी तू तुझ्या सख्या भावाच्या विरोधात तक्रार केलीस. तेव्हा लगेच सौमित्र बोलतो, एक मिनिट, सख्ख सावत्र मी मानत नाही, तुझ्यापेक्षाही जास्त माझ्यावरती जर का कोणी प्रेम केलं असेल, मला जर का कोणी समजून घेतलं असेल तर तो माझा ऋषिकेश दादा. सारंग तू असं कसं काय बोलू शकतोस? मला खरं तर तुझं हे बोलणंच पटलं नाही. आजपर्यंत ऋषिकेश दादाच्या पाठीपाठी धावणारा सारंग चक्क ऐश्वर्याच्या बोलण्यात येऊन त्याच्या विरोधात तक्रार दाखल करतो म्हणजे काय राहिलं? तेव्हा सुमित्रा सारंगला विचारते, सारंग तू ऋषिकेशच्या विरोधात तक्रार दाखल केलीस? तेव्हा सारंग गप्प बसलेला. तेव्हा सुमित्रा मोठ्याने बोलते, सारंग मी काय विचारलं, माझ्या प्रश्नाचं उत्तर दे मला. सारंग उगाच उगाच गप्प बसू नकोस, तू ऋषिकेश विरोधात पोलिसात कंप्लेंट केलेस का? तेव्हा सारंग बोलतो, हो केले, कारण ऋषिकेश दादाने माझ्या ऑफिसची तोडफोड केली. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, अरे लाज कशी वाटली नाही तुला स्वतःच्या भावाच्या विरोधात तक्रार करताना? अरे तुझ्या स्वतःच्या मनाला विचारायचं होतं की खरोखर तुझा ऋषिकेश दादा असं काहीतरी करू शकतो का?
तेव्हा लगेच सारंग बोलतो, आई म्हणजे काल जे काही झालं त्याच्यावरती तुझा विश्वास नाही? तेव्हा सुमित्रा बोलते, कसा असणार विश्वास? कारण ऋषिकेशची नस आणि नस मी ओळखून आहे. तो काय करू शकतो काय नाही, किती चिडला असला तरी तो त्यांच्या घरच्यांना किती त्रास देऊ शकतो हे सर्व मला माहिती आहे. पण तू मात्र एवढ्या खालच्या थराला उतरलास आणि कशासाठी? या प्रॉपर्टीसाठी, या बायकोच्या तुझ्या तालावरती नाचण्यासाठी? तेव्हा ऐश्वर्या म्हणते, आई प्लीज, तुम्ही काय बोलताय कळतंय का तुम्हाला? तेव्हा मात्र सौमित्र बोलतो, ऐश्वर्या हे प्लीज वगैरे स्वतःशी ठेवायचं आणि आत्ताच्या आता इथून निघायचं आणि डिरेक्टली जेलमध्ये जाऊन बसायचं. आणि एवढं लक्षात ठेव, काही झालं तरी तुझा बाप सुद्धा तुला जेलमधून सोडवणार नाही, याची दक्षता मात्र मी घेईन. तेव्हा मात्र ऐश्वर्या सौमित्राला बोलते, सौमित्र तू जे काही करतोयस ना ते चुकीचं करतोयस. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब ऐश्वर्याच्या आणि सारंगच्या हातात बेड्या ठोकतात आणि त्यांना फरफटत नेत असतात. तेव्हा सारंग सौमित्राकडे रागाने बघत असतो. तेव्हा सौमित्र सारंगला बोलतो, हा राग आहे ना तो तुझ्याजवळ ठेवायचा आणि एवढीच जर का राग दाखवायची हौस होती ना तर हा राग स्वतःच्या बायकोवरती दाखवायचा होता, तिला वेळीच गप्प करायचं होतं. वेळीच जर का गप्प केला असतास ना तर आज ही वेळ आली नसती. पण तुला कोण सांगणार म्हणा ना, तुला सांगून तरी उपयोग आहे का? कारण तुझं तूच ठरवतोस. इकडे जानकी ऋषिकेशला म्हणत असते, ऋषिकेश सगळं विस्कटत चाललंय, मी जस जसं सावरायला जाते तस तसं सगळ्या गोष्टी माझ्या हातातून निसटत चालल्या, मला काय करावं तेच समजत नाही. तेव्हा मात्र ऋषिकेश बोलतो, जानकी बस झाली, आता या घराला एकत्र आणणं सोडून दे विचार, कारण हे घर एकत्र न येणं हीच काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. हे ऐकून मात्र जानकी बोलते, ऋषिकेश प्लीज, हे घर आपल्यासाठी किती महत्वाचं आहे तुम्हाला माहिती आहे आणि तुम्ही असं बोलताय, मला तुमचं हे बोलणं अजिबात पटत नाही. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, जानकी तुला माझी शपथ आहे आणि तुला जर का तुझ्या नवऱ्याची शपथ मोडायची असेल तर तुला जे पाहिजे ते तू कर, पण मी एकच गोष्ट सांगीन ती म्हणजे काही झालं तरी तू आता या घराला एकत्र आणण्याचा प्रयत्न करायचा नाही म्हणजे नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सारंगला त्याची चूक समजेल का आणि तो ऋषिकेशची माफी मागेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.